नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी सीमा तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला अशी काही आसनं दाखवणार आहे ती इझी sitting पोझिशनमध्ये तुम्ही करू शकता. सिम्पल आसनं आहेत हे तुम्ही बेडवरती किंवा सोफ्यावरती आणि यातील काही आसनं तुम्ही चेअरवरती बसूनही करू शकता. तुमच्या मनात अशी शंका असू शकते की sitting ची जी पोझिशनमध्ये asanas केले जातात तर त्या आसनाचे आपल्याला बेनिफिट भेटतील का? तर नक्कीच. तुम्ही जसं स्टँडिंगमध्ये जे asanas करून तुम्हाला जे बेनिफिट भेटतात तसेच सेम sitting च्या asanas केल्यानेही बेनिफिट भेटतात. अगदी आपल्याला लॅटरल स्ट्रेच, मणक्यासाठी काही asanas, पूर्ण बॉडी स्ट्रेचिंगसाठी असो, हे sitting मध्येही asanas असे येतात. ओके, आता व्हिडिओ आपण वेळ न घालवता पुढे कंटिन्यू करूया, सुरुवात करूया. ओके, दोन्ही लेग स्ट्रेच आउट करून घ्या पूर्ण. आता आपल्याला पद्मासनमध्ये बसायचं आहे. ओके, आता हा लेग जो आहे दुसऱ्या मांडीवरती आहे, डावा लेग म्हणजे पायाची हील्स आणि पूर्ण पाय जो आहे आपला तळवा आणि आउटर फीट ही आपल्या उजव्या मांडीवरती येणार आहे आणि उजव्या पाय सेम आपल्याला डाव्या मांडीवरती घ्यायचा आहे. हे शक्य नसलं पद्मासन तर तुम्ही सिंपल सुखासनमध्ये बसूनही करू शकता. आणि मिडल फिंगर टच करायचे, पुढे एक जो स्थिर पॉईंट आहे तुमच्याकडे त्याच्याकडे बघून घ्या आणि श्वास घेत सावकाश श्वास घेत दोन्ही हात अवकाशाच्या दिशेने जोडा, वरती पूर्ण पाम जॉईन करायचे, फिक्स गेज करायचं आहे आणि इथे तुम्ही साधारणपणे 1 मिनिट होल्ड करू शकता. तुमच्या अकॉर्डिंग कॅपॅसिटी फिक्स करा आणि पायांना पूर्ण, आता आपली टेंडन्सी काय राहते, जेव्हा आपण अपवर्ड स्ट्रेच करतो तेव्हा आपले पाय ऑटोमॅटिकली वरती येतात, तर तो आपल्याला काय करायचं आहे ते खाली दाबायचे, मांड्यांना खाली पूर्ण पुश करायचं आहे. आपल्या हाताचे जे दंड आहे ते कानाच्या पाठीमागे गेले पाहिजे. आपण 10 सेकंदासाठी इथे होल्ड करणार आहोत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता रिटर्न यायची पोझिशन बघून घ्या. श्वास सोडत palm facing outward, release your hand. आता पूर्ण श्वासला नॉर्मल होऊ द्या. एक दीर्घ श्वास घ्या, डोळे बंद करा, श्वास सोडा, नेकवरचं प्रेशर रिलीज करा. थोडं थोडं टॅप टॅप करून घ्या जेणेकरून प्रेशर रिलीज होईल. Okay, relax. आता उजवा हात जो आहे डाव्या गुडघ्यावरती, डावा हात मागे पूर्ण पाठीला कव्हर करायचा आहे डाव्या हाताने. श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत आपल्याला डाव्या खांद्यावरती बघायचं.
इथे होल्ड करायचं आहे. मान ताट ठेवायचे, पाठीचा मणका ताट ठेवायचा आहे. श्वास सोडत मागे बघायचा आणि आता आपल्याला इथं ब्रीथ टोटली नॉर्मल ठेवायचं आहे. Hold. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. श्वास घेत अगोदर समोर बघा, श्वास सोडत रिलीज करा. दुसऱ्या बाजूने सेम आपल्याला करायचं आहे. रिपीट. ओके, उजवा हात पाठीमागे पूर्ण बॅकला कवर करा. ओके, श्वास घ्या इथे पूर्ण दीर्घ श्वास घ्या, सावकाशपणे श्वास सोडत आपल्याला उजव्या खांद्याकडे बघायचं आहे. पूर्ण ताट करा, पूर्ण पाठीच्या कण्याला सपोर्ट द्या. ताट ठेवा, मान शोल्डर होल्ड करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. अगोदर श्वास घेत समोर बघायचा, श्वास सोडत रिलीज करायचा. शोल्डर सरळ रिलॅक्स करा. आता श्वास घेत सावकाशपणे शोल्डर्स अप घ्यायचे, पूर्ण कानाला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा आहे. श्वास सोडत रिलॅक्स करायचे आहेत shoulder. Inhale up, exhale down. Eyes close करूनही करू शकता, आईज ओपन ठेवूनही करू शकता. इनहेल अप, 10 टाईम करायचं आहे आपल्याला. Exhale down. Inhale, exhale, inhale shoulder up, exhale shoulder down. Inhale up, exhale, relax your shoulder. 5 round more, 4 round, last 3 round, last 2, last 1, relax. Okay, आता forward to backward shoulder rotation करा. सावकाशपणे घ्या. इनहेल, पूर्ण शोल्डरला फॉरवर्ड घ्या आणि श्वास सोडत बॅकवर्ड रोटेट करून घ्या. पूर्ण सर्कल झाला पाहिजे. ओके, आता backward to forward rotation start.
रिलॅक्स करा. आता दोन्ही हाताची फिस्ट बनवा आणि वरती रेज करा पूर्ण हात. जेवढं वरती स्ट्रेच करता येईल एवढं वरती स्ट्रेच करा. श्वास सोडत सावकाशपणे हात खाली घ्या. भस्त्रिका प्राणायाम नाही करायचा आपल्याला. याच्यामध्ये आपल्याला पूर्ण श्वास घेत दोन्ही हात रेज करायचे, श्वास सोडत रिलॅक्स करायचे. सावकाशपणे क्रिया करायचे. Inhale, exhale, inhale, exhale, inhale up, exhale down. 10 round, 9 round remaining, 8 round. Smile on your face. Count in your mind. श्वास घ्या, आईज क्लोज करा, रिलॅक्स करा माइंडफुली. ओके, आता नेक रोटेशन आपण करणार आहोत. फर्स्ट सेंटरला, then left shoulder back, drop your neck behind, then right, असं पूर्ण रोटेट करायचं. श्वास घेत मागे, श्वास सोडत पूर्ण पुढे आणायचं. Okay, anti clockwise rotation start. Relax. आता श्वास घेत आपल्याला वरती बघायचं आहे. पूर्ण प्रेशर येऊ द्या आपल्या डबल चिनवरती, थायरॉइडवरती. आणि हे खूप छान वर्क करतं थायरॉइडवरती आणि डबल चिनवरती. श्वास घेत वरती बघायचं आहे, सावकाशपणे करा. श्वास सोडत खाली. Inhale, look up, chin up. Exhale, look down, lock your chin. Inhale, look up, chin up. Exhale, look down, lock your chin. Back to the center, relax. Now drop your head left side. With the help of left palm, gently press your head downward. सावकाशपणे खालच्या दिशेने पुश करायचं, ढकलायचं आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण इकडे लॅटरल स्ट्रेच भेटेल नेकला.
Back to the center. आता उजव्या साईडला सेम राईट पामने आपल्याला थोडं थोडं ढकलायचं आहे खाली नेकला. Back to the center, relax. Okay, आता श्वास घे, दोन्ही हात रेस करायचे आणि टिल्ट करायचे उजव्या साईडला. श्वास सोडत टिल्ट करा, होल्ड करा, स्ट्रेट ठेवण्याचा हात प्रयत्न करा, समोर बघा, होल्ड करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. श्वास घेत समोर, श्वास सोडत आपल्याला डाव्या साईडला टिल्ट करायचं आहे. होल्ड करायचं इथे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Back to the center. श्वास सोडत रिलीज करा. थोडं शेक करा हँड, थोडंसं नेकला टॅप करा जेणेकरून नेकवरती प्रेशर आलेलं रिलीज होईल. दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. ओके, आता पूर्ण पद्मासन रिलीज करून घ्या. आता हे sitting मध्ये मी जसं दाखवलं हीच पोझिशन करावं असं कंपल्सरी नाही. तुम्हाला जी कम्फर्टेबल पोझिशन आहे sitting ची त्याच्यामध्ये बसूनही तुम्ही करू शकता. ओके, आता पूर्ण आपल्याला लेफ्ट पाम जो आहे राईट नीवरती रेस्ट करून द्यायचा आहे. आता ड्रॉप करायचा आहे शोल्डर. हा शोल्डर आपल्याला त्या गुडघ्याला टच झाला पाहिजे इतका ड्रॉप करून घ्यायचा, लाईक दिस. आणि डावा हात रेस करून घ्यायचा, कानाच्या पाठीमागे गेला पाहिजे हात. दृष्टी समोर ठेवा किंवा अपवर्ड ठेवा. होल्ड करा. 10 9 8 7 6 5 4 3 2 1. सावकाशपणे श्वास घेत रिटर्न या, श्वास सोडत रिलीज करा. आता सेम आपल्याला उजवा हात डाव्या गुडघ्यावरती शोल्डर ड्रॉप करायचा आहे आणि श्वास घेत अपोजिट हँड रेज करायचा आहे. कानाच्या पाठीमागे पूर्ण घ्या, स्ट्रेच करा. Feel the nice stretch. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे श्वास घेत रिटर्न या, श्वास सोडत रिलीज करा. आता उजवा हात रेस करा, पूर्ण एल्बोतून बेंड करा, पूर्ण मागे हात वाईड करायचा आहे पाम आपला आणि अपोजिट हँडने एल्बोला होल्ड करून मागे स्ट्रेच करायचं आहे. पूर्ण त्याला खेचा, जेवढं मागे खेचता येईल एवढे.
दीर्घ श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. Inhale, exhale, inhale, exhale. Okay, आता डावा हात रिलीज करून घ्या फर्स्ट. उजव्या हाताला रिलॅक्स करा. मोठा श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. ओके, आता डावा हात रेज करा, एल्बोतून बेंड करा मागे, पामला वाईड करा, पूर्ण फिंगर्स वाईड करून घ्या आणि उजव्या हाताच्या साहाय्याने डाव्या एल्बोला होल्ड करून मागे खेचा. होल्ड करा इथे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे दुसरा हात रिलीज करा, त्याच्यानंतर डावा हात रिलीज करा. ओके, दोन्ही हात रेज करा आता पूर्ण अपवर्ड स्ट्रेच करा, क्रॉस करून घ्या आणि पूर्ण वरती अजून चेस्ट एक्सपांड करा आणि समोर बघा. पाठीचा कणा ताठ ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत दोन्ही हात रेज करा, श्वास सोडत रिलीज करा. ब्रीदला नॉर्मल करा. Inhale, exhale, inhale, exhale. आता दोन्ही लेग स्ट्रेच आउट करून घ्या पूर्ण पुढे. Okay, toe point toward ceiling. Okay, यांना आता फॉरवर्ड पूर्ण खेचून घ्या, टुवर्ड्स your face खेचा आता पूर्ण. Continue 10 round. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, आता हाच उजवा जो लेग आहे तो गुडघ्यातून फोल्ड करून टुवर्ड्स your body खेचून घ्या आणि याला इथे दोन्ही हात जे आहेत पायांच्या मधून बाहेर काढायचे आहेत आणि इथे आपल्याला दोन्ही हातांचा नमस्कार करायचा आहे, लाईक दिस. परंतु आता पाय जसा आपण खेचून आणला बॉडीकडे तर बॉडीला असं मागे मागे घेऊन जाऊ नका. पूर्ण मणक्यातून ताठ ठेवा, कमरेतून ताठ ठेवा बॉडीला.
हे जमत नसेल तर तुम्ही इथे पण होल्ड करू शकता, लाईक दिस असंही होल्ड करू शकता. जर शक्य असल्यास दोन्ही हात जे आहेत आतून घ्या आणि नंतर पाम जॉईन करा. होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे अगोदर बघा मी हाताची पोझिशन रिलीज केली आहे, त्याच्यानंतर अँकलला होल्ड केलं आहे, हा हात बाजूला काढला आहे आणि नंतर लेगला रिलीज करून दिले. सेम आपल्याला दुसऱ्या लेगनाही रिपीट करायचं आहे. त्यासाठी अगोदर ब्रीदला नॉर्मल करा, डोळे बंद करा, श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. आपल्याला श्वासाच्या गतीबरोबर जायचं आहे, आपल्याला काही खूप गडबड नाही, काही नाही, आपण सावकाशपणे करायचं आहे. जेवढं सावकाश करू आपल्याला तेवढे जास्त बेनिफिट भेटणार आहे. ओके, आता आपण कंटिन्यू करूया दुसऱ्या लेगने. होल्ड करा गुडघ्यातून, पूर्ण बॉडीकडे खेचून आणा, दोन्ही हात जे आहेत आतून बाहेर काढा आणि नंतर जॉईन करा. पायाला पूर्ण टुवर्ड्स your chest म्हणजे नीजला खेचून घ्यायचं आहे, पूर्ण होल्ड करायचे, जिथपर्यंत तुम्ही आतमध्ये खेचाल तिथपर्यंत आणा आणि नंतर होल्ड करा. दुसऱ्या पायाला ॲक्टिव्ह ठेवा पूर्ण. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाशपणे रिलीज करून द्या, ब्रीदला रिलॅक्स करा. ओके, आता पायामध्ये अंतर घ्या, जेवढं शक्य असेल तेवढं वाईड करा. ओके, आता लेफ्ट हँडने लेफ्ट लेगचा अंगठा पकडायचा आहे, दोन्ही इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगर अंगठ्याच्या आतून मधून घ्या आणि थंबने याला लॉक करून टुवर्ड्स your face खेचून घ्या आतल्या बाजूने, म्हणजे तुम्हाला पूर्ण इनर स्ट्रेच भेटेल, पूर्ण थाईजला काफ मसलला स्ट्रेच चांगला फील होईल. श्वास घेत दुसरा हात जो आहे रेज करायचा आहे आणि लेफ्ट हँडकडे आपल्याला ह्याला स्ट्रेच करायचं आहे. होल्ड करायचं इथे. दृष्टी तुमची एकतर वरती राहील किंवा मग समोर बघू शकता, शक्यतो सिलिंगकडे बघा आणि होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत रिटर्न या, श्वास सोडत रिलीज करा. आता सेम आपल्याला दुसऱ्या लेगनंही करायचं आहे. दोन्ही बोटांच्या साह्याने अंगठ्याला लॉक करून घ्या, थंबने आणि दोन्ही मिडल फिंगर आणि इंडेक्स फिंगर.
टुवर्ड्स your face खेचल्यानंतर अपोजिट हँड रेज करा, अगोदर अपवर्ड स्ट्रेच करा आणि त्याच्यानंतर साईड बेंड करा. होल्ड करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत रिटर्न या, श्वास सोडत रिलीज करा. दीर्घ श्वास घ्या, दोन्ही पाय जुळवा. आता एका लेगला आपल्याला काय करायचं आहे, गुडघ्यातून फोल्ड करायचं आहे आणि आपली दोन्ही हाताचे जे बोटं आहेत इंटरलॉक करायचे थाईच्या खाली आणि थाईजला होल्ड करायचे. आता 30 डिग्रीपर्यंत लेग लिफ्ट करायचा लाईक दिस. आणि इथे आपल्याला अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करायचे लेगच्या. रिलॅक्स करा. आता रिपीट करायचं आपल्याला दुसऱ्या लेगने. 30 डिग्रीमध्ये लेग लिफ्ट करा आणि अप डाऊन मुवमेंट स्टार्ट करा. 4 5 6 7 8 9 10. रिलीज करून द्या. आता सेम याच्यामध्ये थोडंसं चेंज आहे. 30 डिग्रीमध्येच लेग लिफ्ट करायचं आणि याच्यामध्ये आपल्याला रोटेट करायचं आहे पूर्ण लेगला क्लॉकवाईज. 10 टाईम क्लॉकवाईज करा, 10 टाईम अँटी क्लॉकवाईज करून घ्या. Anti clockwise rotation start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Okay, repeat करा. अगोदर थोडंसं tap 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 करा पूर्ण लेगला, जेणेकरून आपलं लेग रिलॅक्स होईल. ओके, आता do with another side. 30 डिग्रीमध्ये लिफ्ट करा आणि रोटेशन स्टार्ट करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Anti clockwise rotation start. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Relax करा, थोडंसं टॅप करा, दोन्ही लेगला टॅप करून घ्या.
तिथले ते थोडं अपडाऊन अपडाऊन करा, जेणेकरून लवकरात लवकर आपल्याला एक रिलॅक्स होईल. आता दोन्ही लेग जे आहेत टुवर्ड्स your body खेचून घ्यायचे पूर्ण. दोन्ही हाताने होल्ड करायचं यांना इथे पूर्ण ताट बसायचं आहे, मणका ताट करा, शोल्डर्सला रोल बॅक करून घ्या आणि आपल्याला थाईच्या अपडाऊन मुवमेंट स्टार्ट करायचे. Inhale up, exhale down. असं आपल्याला 1 मिनिटात 100 रिपिटेशन झालं पाहिजे. बट हे काही कंपल्सरी नाही, तुम्हाला जेवढं शक्य असेल तेवढं रिपिटेशन करा. हे बेस्ट आसन आहे नॉर्मल डिलिव्हरीसाठी, त्याच्यानंतर रेग्युलर पिरियडसाठी सुद्धा चांगलं आहे. त्याच्याबरोबरच हे आपल्या पूर्ण पायांच्या स्नायूंना बळकटीसुद्धा देते, फ्लेक्झिबिलिटी इन्हान्स करते. त्याच्याबरोबर आपल्या हिपला, पूर्ण थाईजला, नी जॉईंटला, काफ मसलला, अँकलपासून पूर्ण लेगचा, लोअर लेगचा पूर्ण वर्कआउट होतो याच्या थ्रू, या आसन थ्रू. याला बद्ध कोणासन असं म्हटलं जातं, बटरफ्लाय पोज. आणि ज्यांना खुबेदुखीचा त्रास आहे त्यांनीसुद्धा याचा प्रॅक्टिस करायला हवं, याने खुबेदुखीसुद्धा कमी होते. थोडंसं स्पीड वाढवायचं आहे, रिलॅक्स. थोडंसं फॉरवर्ड जावा. आपल्या एल्बोच्या साह्याने जेवढं आपल्या काफ मसलला खाली स्ट्रेच करता येईल, डाऊनवर्ड पुश करता येईल तेवढं ढकलून घ्या आणि खाली होल्ड करायचं आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत रिटर्न या, श्वास सोडत आता रिलॅक्स करून द्या. आता डावा पाम जो आहे ग्राउंडवरती ठेवा, in front of your toe point. आणि श्वास घेत उजव्या हाताला रेस करायचा आहे, उजव्या हाताकडे बघायचं आहे. होल्ड करा 5 सेकंदासाठी. 5 4 3 2 1. आता right hand down, left hand raise. Look at your left hand. Hold. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Release. Interlock करायचे फिंगर्स आणि पूर्ण स्ट्रेच करायचे पुढे. आणि जेवढं पुढे जाता येईल एवढं पुढे जायचं आहे. पायांची अलाइनमेंट चेंज करायची नाही, जस्ट फॉरवर्ड आपल्याला ढकलायचं आहे बॉडीला पुढे या. तुम्हाला फील झालं पाहिजे की कोणीतरी तुम्हाला पुढे खेचतंय. दाखवल्याप्रमाणे पुढे घ्या घ्या घ्या, पूर्ण कमरेतून पुढे जावा. खुब्यासाठी खूप चांगला व्यायाम आहे. खुबेदुखी लगेचच कमी होणार आहे, तुमची रिलीफ भेटणार आहे. लोअर बॅक पेनवरती सुद्धा हे वर्क करतं. लोअर बॅक पेन कमी होतात याने. मणक्याचा त्रास असेल तर तोही कमी होतो. पुन्हा रिटर्न या, वन मोर टाईम. पण त्या अगोदर ब्रीथला नॉर्मल करा. श्वास घ्या, सावकाश श्वास सोडा. श्वास घ्या, श्वास सोडा. ओके, आता पूर्ण सेंटरला श्वास घ्या आणि श्वास सोडत फॉरवर्ड खेचून घ्या स्वतःला. घ्या पुढे, पूर्ण पुश करा, ढकला पूर्ण लोअर बॉडीतून. जेवढं श्वास सोडून पुढे जाण्याचा प्रयत्न कराल तेवढं तुमची बॉडी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. Hold, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. श्वास घेत रिटर्न या, श्वास सोडत रिलॅक्स करा. दोन्ही लेग स्ट्रेच आउट करून घ्या. दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. ओके, आता सुखासनमध्ये बसा, पूर्ण क्रॉस लेग पोझिशनमध्ये. आता जरा वेळासाठी आपण डीप ब्रिदिंग करू, जेणेकरून आपलं ब्रीथ जे आहे नॉर्मल होईल. दोन्ही हात जे आहेत ज्ञान मुद्रामध्ये ठेवायचे, दोन्ही नीजवरती रेस्ट करून द्या. आईज क्लोज करा जेंटली. पूर्ण बॉडीला माइंडफुली रिलॅक्स करा. ईच अँड एव्हरी बॉडी पार्टवरती कॉन्सन्ट्रेट करा. जिथे जिथे आपला फोकस जाणार आहे तिथले तिथले मसल्स जे आहेत ॲक्टिव्ह होणार आहेत आणि मग नंतर आपण माइंडफुली त्यांना रिलॅक्स करायचं. Inhale, slowly exhale. Inhale, exhale, inhale, exhale. आता आपलं ब्रीथ नॉर्मल झालेलं आहे. आता आपण वाइंड अप करूया 3 ओंकारने. श्वास घ्या, श्वास सोडत ओंकार चॅन्टिंग स्टार्ट करा.
Second up, inhale. दोन्ही पाम जॉईन करा आणि शांती मंत्र. इनहेल. ओम शांती शांती शांती. Rub your palm. Generate the heat. Both palm on your eyes. Absorb the heat. Palm outward. Gently open your eyes. Hug yourself. Say, I love myself. I love to Seema. Okay. Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.